पक्ष फोडले, आमदार फोडले, निवडणूक आयोगही फोडला, पण फोडता आले नाहीत मनोज जरांगे पाटील. गेल्या 6 वर्षापासून महाराष्ट्राने अनेक फोडाफोडी पाहिल्या. पहिल्यांदा उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, नंतर त्यांचे धनुष्यबाणही चोरण्यात आले. तीच गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची झाली. त्यांच्यात अजित पवारांचा एक गट तर शरद पवारांचा दुसरा गट तयार झाला. यासाठी स्थानिक पोलिसांपासून ते ईडी सीबीआय पर्यंत सगळ्याच यंत्रणांचा वापर करण्यात आला. मनोज जरांगे पाटलांसाठी तर SIT नेमून पाहिली. त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांना MPID खाली स्थानबद्ध करण्यात आले, तर कुणाला वाळू चोर म्हणून जेरबंद करण्यात आले. मात्र यातील कुठल्याच गोष्टींना मनोज जरांगे पाटील डगमगले नाही, एक पाऊल देखील मागे हटले नाहीत. उलट मोठ्या जोमाने पुन्हा सरकारला धडक देण्याच्या तयारीला ते लागले. त्यासाठी 4 महिने आधी सरकारला त्यांनी इशारा देखील दिला, पण सरकारने त्यांना गांभीर्याने घेतले नाही. त्यामुळे मुंबईत मोर्चा धडकला. तो मोर्चा येऊ नये म्हणून सरकारने सगळे प्रयत्न करून पाहिले, पण त्यात त्यांना यश आले नाही. शेवटी जरांगे पाटलांपुढे सरकारला नमते घ्यावे लागले. जरांगे पाटलांनी केलेल्या सर्व मागण्या सरकारला निमूटपणे मान्य करण्यावाचून पर्याय उरला नाही. पण हे तेव्हा शक्य झाले जेव्हा जरांगे पाटलांपुढे सरकारने दाखवलेली कुठलीच लालूच चालू शकली नाही. काय आहेत जरांगे पाटील हेच आपण पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. मराठा आरक्षणासाठी राज्यात गेल्या 50 वर्षात अनेक चळवळी झाल्या, पण प्रत्येक वेळी सत्तेवर असलेल्या मराठा नेत्यांनीच गोरगरीब मराठ्यांना त्यांच्या वाट्याचे आरक्षण न देण्याचंच काम केलं. सगळ्याच मराठा नेत्यांकडून इतर जातींना झुकतं माप दिलं गेलं. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील, विनायकराव मेटे, अण्णासाहेब जावळे पाटील यांनी संघर्ष करता करता आपलं जीवनही आरक्षणाला अर्पण केलं. समाजाचं सगळ्यात मोठं दुर्दैव हेच की 23 मार्च 1994 मध्ये शरद पवारांनी मराठ्यांच्या वाट्याचं 16% आरक्षण ओबीसींना देऊन टाकले. विशेष म्हणजे तो दिवस अण्णासाहेब पाटलांचा बलिदान दिवस होता. पवारांनी 16% आरक्षण ओबीसींना दिल्यानंतर पुढे आरक्षण द्या असे म्हणण्यासाठी मराठ्यांना कोटा शिल्लक राहिला नाही. ज्यावेळी मराठा समाजाने अशी मागणी केली त्यावेळी त्यांना आरक्षण शिल्लकच नाही, 50% वर देताच येत नाही म्हणून आल्या पावली माघारी पाठवले. मात्र 2000 सालानंतर मराठा समाजाला आरक्षणाची गरज पावलोपावली भासू लागली. अनेक मुलांना मार्क मिळूनही नोकऱ्या मिळत नव्हत्या. शेतीलाही अनियमित पावसाचा फटका भासू लागल्याने शेती आतबट्टेची झाली. वरच्यावर शिक्षण महाग होऊ लागले. त्यामुळे मराठा समाजाची गोरगरीब मुलं शिक्षणातूनही बाहेर फेकली जाऊ लागली. 2010 नंतर तर तुरळक एखाद दुसरा मराठा समाजाचा उमेदवार नोकरीत दिसू लागला. जवळपास या तरुणांनी नोकरी मिळवण्याच्या आशा सोडून दिल्या होत्या. त्यावेळी मराठा समाजाला आरक्षणाची खरी गरज भासू लागली. त्यांनी विनायक मेटे यांच्या नेतृत्वात अनेक आंदोलने केली. त्यामुळे सरकारने 2013 मध्ये मराठा समाजाला 16% आरक्षण दिले. मात्र हे आरक्षण घटनाबाह्य असल्याने न्यायालयाने ते रद्द केले. नंतर भाजपा सरकारने 2019 मध्ये 13% आरक्षण दिले, पण तेही आरक्षण 50% वरतून असल्याने घटनाबाह्य ठरवण्यात आले. आणि तेच 2023 मध्ये मनोज जरांगे पाटील या नेत्याचा उदय झाला.
महाराष्ट्रभरातील लाखो समाज बांधवांनी मनोज जरांगे पाटलांच्या एका शब्दावर जीव ओवाळून टाकण्याची तयारी केली. सरकारने त्यांचं आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न केला, पण जरांगे पाटील मागे हटले नाहीत. प्रसंगी लाठ्या काठ्या खाल्ल्या, रक्त सांडले, सलग 14 दिवस उपोषण करून पाहिले, पण तरीही सरकारकडून चाल ढकल करणे सुरूच होते. प्रत्येक वेळी सरकार त्यांना नवं आश्वासन देत राहिले, पण मनोज जरांगे पाटील एकाच मागणीवर ठाम होते, ते म्हणजे ओबीसीतून मराठा आरक्षण. मात्र मराठा समाजाला ओबीसीतून मराठा आरक्षण दिले तर ओबीसी समाज आपल्या अंगावर येईल, जी ही भीती सरकारला होती. सरकारवर दबाव टाकण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटी येथे 1 कोटी मराठ्यांची सभा घेतली. देशात सर्वात मोठी सभा म्हणून ही सभा नोंदवली गेली. मात्र त्यानंतर ओबीसी संघटना रस्त्यावर उतरायला सुरुवात झाली. दोन जातीत गावागावात संघर्ष उभा राहिला. जरांगे पाटलांना जातीयवादी म्हणून हिनवलं गेलं, पण हा माणूस आपल्या मागणीवर ठाम राहिला. या माणसाला आमदारकीचे स्वप्न दाखवले गेले, मंत्री करू म्हणून आश्वासनं दिली, पण जरांगे पाटील ओबीसीतूनच मराठा आरक्षण मागत राहिले. त्यासाठी मुंबईत न भूतो असा मोर्चा काढला. त्यावेळी सरकारने सगळे सोयरीची मागणी मान्य केली आणि तसा कायदा विधानसभेत करू म्हणून नोटिफिकेशन काढले. मात्र पुढे हा कायदा आला नाही. उलट पुन्हा एकदा मराठा समाजाला 50% वरतून घटनाबाह्य आरक्षण सरकारकडून देण्यात आले. पण तरीही मनोज जरांगे पाटलांनी हे आरक्षण घेण्यास नकार दिला. आम्हाला ओबीसीतूनच आणि 50% आतूनच आरक्षण पाहिजे. सरकारला ते देता येत असेल तर आम्ही ओबीसी आहोत, यासाठी नोंद असलेले Hyderabad gazette, Aundh gazette, Satara gazette लागू करण्याची मागणी जरांगे पाटलांनी केली. त्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा मुंबईवर न भूतो असा मोर्चा काढला. शेवटी 5 दिवसाच्या सरकारसोबतच्या लढाईनंतर मनोज जरांगे पाटलांच्या या मागण्या मान्य करण्यात येत असल्याचे सरकारने जाहीर केले. त्यामुळे हा निर्णय म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी केलेली सातत्यपूर्ण मागणीचे यश आहे. सरकारच्या कुठल्याही आमिषाला जरांगे पाटील बळी पडले नाहीत. सरकारने त्यांना तोडण्याचे, फोडण्याचे सर्व प्रयत्न करून पाहिले, पण ह्या माणसानं एक स्वप्न उराशी बाळगलं होतं, ते म्हणजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण. मला दुसरं काहीच नको, तेवढं आरक्षण द्या अशी एकच मागणी केली जात होती. अखेर सरकारही त्यांच्या पुढे नमले आणि 2 सप्टेंबर 2025चा तो विजयी दिवस उगवला. ही होती मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षणाची लढाईची कहाणी. तुम्हाला मराठा आरक्षणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.